तू भिजायला भिजायला जाऊ नको तिकडं, जाऊ नको तिकडं. चंगू मंगू कर चाल. कृष्णा भिजायला रे तू. छोटा छोटा पाणी येत आहे मित्रांनो आणि ऊन पण आहे. आणि आमचा कृष्णा आणि चंगू मंगू सोडले चरायला. तर आपल्या चंगू मंगूचं आहे ना, हे पहिल्यांदाच चरायला सोडलेले आहेत. छोट्या छोट्या सरी येत आहेत. आणि हे बघा आपले चंगू मंगू आणि कृष्णा इकडे मस्त चरत आहेत. तर कृष्णा आपला जो आहे ना तो चरतच नाही आहे, कारण विषय असा आहे की त्याला पोटभर दूध राहते तिच्या आईचं सगळं. आपले चंगू मंगू जरा जरा चरायला आहेत, कारण चंगू मंगू मोठाले झालीत. कृष्णा कृष्णा, अरे एकदा डोसा आलो मग जाऊन जाऊ नको तिकडं, जाऊ नको तिकडं, जाऊ नको, थांब थांब, जाय कुठे आवडतंय. तर इकडं आपले चंगू मंगू पहिल्यांदा चरायला सोडलेले आहेत. याच्या आधी कोठ्यापुढं कधी मध्ये चरलेले आहेत, पण आता चरत आहेत, मोकळे सोडलेत पहिल्यांदाच. हां, एरी कसं म्हणजे दोरी झाडाला बांधलेली असायची आणि आसपास चरायची आपली चंगू मंगू, पण आता कशी मोकळे सोडलेले आहेत. आणि इकडं आपला मंगू आहे, इकडे आपला चंगू आहे. कधी कधी मी पण कन्फ्यूज होतो कोण चंगू आणि कोण मंगू, बट हा आपला आहे मांगू, तो चंगू. आणि इकडे आपला कृष्णा भाऊ. तुला नाही चरायचं चंगू मंगू आणि.